नमस्कार, मी Jyoti Patil, J P food and fashion या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओसोबत स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी असणार आहे ढोकळा. तर आता बऱ्याच वेळेला आपला ढोकळा बनवायचा आहे घरी, तर बऱ्याच वेळेला जमत नाही किंवा परफेक्ट येत नाही, जरी झालाच तर कुठेतरी चपटा होतो किंवा फुलत नाही, अशा भरपूर अडचणी असतात. त्यामुळे आपण हा ढोकळ्याची रेसिपी एकदम स्टेप बाय स्टेप आणि अगदी बरोबर प्रमाणामध्ये सांगितलेली आहे, अचूक प्रमाण वापरलेलं आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुमचा सुद्धा ढोकळा अशा पद्धतीने एकदम हलका आणि साईजनं डबल फुलणारा होणार आहे. पाहू शकता एकदम हलका झालेला आहे, शिवाय एकदम मऊ झालेला आहे, त्याला जाळी सुद्धा खूप छान आलेली आहे आणि हा ढोकळा खाल्ला तर गळ्यात कुठेही अडकणार नाही असा सुद्धा याच्यामध्ये काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या जर फॉलो केल्या तर तुमचा ढोकळा कधीच बिघडणार नाही. पाहू शकता एकदम स्पंजी झालेला आहे, जाळी सुद्धा खूप छान आलेली आहे. अशा पद्धतीने ढोकळ्याचं काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहूया. इथे दोन चमचे पिठी साखर घेतलेली आहे, अर्धा चमचा लिंबू सत्व घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर हे सगळं मिश्रण जे आहे ते पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हळद कधी पण टाकत असताना पाण्यामध्येच टाकून घ्यायची आहे, जेणेकरून सगळीकडे एकसारखी मिक्स होते आणि कुठेही त्याचे लाल डाग पडत नाही. त्याच्यासाठी आपल्याला हळद इथे एकच याच्यामध्ये मिसळून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. हे एक वाटी बेसन साठीचं मिश्रण मी तुम्हाला बरोबर इथं सुरुवातीला जे काही सामान साहित्य दिलेलं आहे ते बरोबर आहे. बेसन घेत असताना एकदम चाळणीने चाळून घ्यायचं, जेणेकरून बेसन एकदम हलकं होतं आणि आपला ढोकळा बनण्यासाठी खूप छान त्याचं टेक्स्चर येतं. इथे मी थोडासा मोठा बाउल घेतलेला आहे, जेणेकरून आपण जे मिश्रण यामध्ये आपण केलेलं आहे ते टाकलं तर हे बॅटर जे आहे थोडंसं फुललं जातं. आता हे सगळं मिश्रण मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यातली साखर पिठी साखर वापरण्याचं कारण की लवकर विरघळला जातो आणि लिंबू सत्व असंही लवकरच विरघळलं जातं, त्यासाठी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण एक ते जेवढं आपलं बेसन आहे तेवढंच आपल्याला पाणीसुद्धा लागणार आहे, म्हणजेच एक वाटी. त्याच्यामध्ये जर बेसन तुमचं जाड असेल, पातळ असेल तर त्यामध्ये थोडाफार फरक पडू शकतो. तर एकच वाटी इथं आपल्याला पाणी वापरायचं आहे. जर तुम्हाला लिंबू सत्व याच्यामध्ये वापरायचं नसेल तर तुम्ही अर्धी वाटी दही वापरलं तरीही तुमचा ढोकळा जो आहे ते एकदम हलका होतो. व्यवस्थित असं एकच डायरेक्शन आपल्याला फेटून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपलं पीठ थोडंसंच गठ्ठ ठेवायचं आहे. त्यानंतर इथे मी खाण्याचं शेंगदाण्याचं तेल दोन चमचे वापर केलेला आहे. त्यानंतर सगळं तेल आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि एक आपल्याला लेमन फ्लेवरचा इनोचा सॅसे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ते ॲक्टिव्ह होण्यासाठी आपल्याला दोन चमचे त्याच्यावरती पाणी टाकायचं आहे. इनो टाकलं की आपल्याला लगेचच हे फेटून घ्यायचे, एकाच डायरेक्शनला फेटायचे, म्हणजे आपलं हे बॅटर आहे ते एकदम हलकं होतं. पाहू शक पाहू शकता याचं जे थिकनेस आहे आपल्याला कितीपर्यंत ठेवायचं आहे. एका डायरेक्शनला फेटलं तर त्यातलं इनो जे आहे ते सगळीकडे पोहोचला जातो आणि आपलं मिश्रण जे आहे ते एकदम आपलं हलकं होण्यास मदत होते. त्यानंतर आपण इकडे प्लेटला सुद्धा आपल्याला ज्या प्लेटमध्ये आपल्याला ढोकळा लावायचा आहे त्यामध्ये आपण तेल लावून ग्रीस करून ठेवायचं आहे आणि लगेचच आपल्याला पाणीसुद्धा स्टीम करण्यासाठी ठेवायचं आहे. पाणी स्टीम करायला या स्टेपच्या कारण आपण यामध्ये जे काही इनो टाकलेला आहे किंवा सोडा टाकलेला आहे ते ॲक्टिव्ह होण्यासाठी आपलं जे काही खाली पाणी आहे ते एकदम गरम असणं खूप महत्त्वाचं आहे. तर पाहू शकता बॅटर आपलं एक इंच इतपत आपलं बॅटर आलेलं आहे. जर तुमच्याकडे याच्यापेक्षा छोट्या साईजमध्ये असेल तर त्याच भांड्यामध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता. पाणी सुद्धा आपलं छान बऱ्यापैकी उकळलेलं आहे. त्याच्या खाली मी थोडंसं हाईट पुरावी म्हणून एक प्लेट अगोदर ठेवलेली आहे आणि त्यानंतर वरती आपल्याला ज्या प्लेटमध्ये आपण ढोकळा टाकलेला आहे ती प्लेट वरती ठेवलेली आहे, जेणेकरून खालचं पाण्याची वाफ त्यावरती येऊ नये. तर इथे मी पंधरा मिनिटांनी उघडून पाहते. तर पाहू शकता जवळपास आपला ढोकळा जे आहे ते साईजनं डबल झालेला आहे आणि कुठेही चिटकत नाहीये. तर इथं परत आपल्याला झाकून ठेवायचे, एक वाफ काढायची, नंतर थंड होण्यासाठी आपल्याला बाहेर काढायचा आहे. पूर्णपणे थंड झाल्याशिवाय याचे स्लाइस करायचे नाहीयेत, याला कट करायचा नाहीये. अगदी टूथपिक जी आहे ती क्लीन निघालेली आहे आणि सुरी जी आहे ती सुद्धा आपली क्लीन निघालेली आहे. तर आपला जवळपास ढोकळा तयार होण्यासाठी लागलेला वेळ आहे ते पंचवीस मिनिटे आहे. पंचवीस मिनिटानंतर आपला हा ढोकळा तयार होतो. त्याच्यावरची जो तडका आहे तो करण्यासाठी आपण इथं फक्त तेल आणि मोहरी टाकलेली आहे. नंतर आपल्याला दुसरं जे पाणी बनवायचं आहे ते वेगळं बनवणार आहोत. इथे मोहरी आणि तेलाची फोडणी याच्यावरती घातलेली आहे. साईडनं कडा जे आहेत ते मोकळ्या करून घ्यायचे आहेत आणि हव्या त्या शेपमध्ये आपल्याला ढोकळा कट करून घ्यायचा आहे. कट करताना तुम्हाला लक्षात येतच असेल की किती आपला हलका आणि जाळीदार असा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे लक्षात सुद्धा येत असेल किती स्पंजी झालेला आहे आपला ढोकळा, अगदी डबल साईजने फुललेला आहे. याच पद्धतीने जर तुम्ही एक ना एक स्टेप याच्यामध्ये फॉलो केली तर तुमचा ढोकळा कुठेही खराब होत नाही. यामध्ये जे काही साहित्य टाकले ते साहित्याचं प्रमाण स्क्रीनवरती दिलेलं आहे. अगदी योग्य आणि अचूक प्रमाण यामध्ये वापरलेलं आहे आणि त्याची जी थिकनेस आहे तेवढाच ठेवायचा आहे. कुठेही घट्ट केला तर मग ढोकळा गळ्यात अडकू शकतो आणि पातळ केला तर मग फुलू शकत नाही आणि कुठेतरी मग चपटा होतो. त्याच्यासाठी ढोकळ्याची बनवताना बॅटर आहे ते एकदम प्रमाण त्याचं व्यवस्थित असं ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे स्लाइस कट केलेले आहेत आणि पाहू शकता खूप सुंदर असे स्लाइस याचे निघत आहेत. जर तुमच्याकडं खाली जर बटर पेपर असेल ते लावला तर अगदी तुम्हाला जे ढोकळा आहे ते अलगद काढण्यास मदत होते. तर ढोकळा ढोकळा एकदम स्पंजी आणि हलका झालेला आहे. पाहू शकता जरी दाबला प्रेस केला तर ते पूर्ण त्याच स्थितीमध्ये येत आहे. म्हणजे आपला ढोकळा जे आहे ते एकदम परफेक्ट प्रमाणासह झालेला आहे आणि खूप छान अशी जाळी सुद्धा आलेली आहे. प्रमाण एकदम अचूक वापरलं तर आपला ढोकळा कुठेही खराब होत नाही आणि चवीला सुद्धा खूप अप्रतिम लागतो. मुलांच्या छोट्याशा भुकेसाठी करू शकता किंवा मग शाळेत मुलांना टिफिनमध्ये जरी दिला तर हा ढोकळा खूप छान राहतो, कुठेही खराब होत नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही हा ढोकळा बनवला तर एकदम जाळीदार, स्पॉन्जी आणि एकदम मऊ लुसलुशीत असा आपला हा ढोकळा तयार होतो. तर इथं मी बनवून घेतलेला आहे. त्याच्यावरती टाकण्यासाठी पाणी, जिरे, मोहरी आणि त्यामध्ये थोडे दोन तीन हिरव्या मिरच्या आणि साखरेचं पाणी बनवून हे तयार आहे. हे मी व्हिडिओमध्ये दाखवलं नाही कारण व्हिडिओमध्ये तुम्हाला जर हे पाणी दाखवलं तर खूप व्हिडिओ मोठा होतो आणि मग व्हिडिओ बघायला कंटाळा येतो. त्याच्यासाठी पाण्याची मेथड मी तुम्हाला सांगितलेली आहे कशा पद्धतीने बनवायचे. तर ढोकळा आवडला तर एक लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. Thank you for.